kille tung. Tung म्हणजे अतिशय उंच, उत्तुंग. या किल्ल्याला तुंग उर्फ कठीणगड असे म्हणले जाते. महाराष्ट्राच्या घाटरक्षक दुर्गांमध्ये या तुंग किल्ल्याचा समावेश होतो. याच तुंग किल्ल्याची थोडक्यात माहिती आणि इतिहास या व्हिडिओत आपण पुढे पाहणार आहोत. बरंच आत आल्यावरती या ठिकाणी एक पाटी दिसते, जिथून तुंग किल्ल्याकडं जायला मार्ग दाखवला आहे. तर काही लोक याला तुंगी पण म्हणतायत आणि काही लोक कठीणगड पण म्हणतायत. तर जाऊयात आता आणि पाहूयात. या ठिकाणी किल्ल्याची काही माहिती दिलेली आहे, जशी प्रत्येक किल्ल्याच्या खाली असतेच. आणि इथं दिलेला आहे नकाशा, तर याच्यात दिसतंय गडावर पाहण्यासाठी काय काय ठिकाण आहे ते. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय तुंग किल्ल्यावरती आणि आता आपण आहे पायथ्याशी. आणि या किल्ल्याचं दुसरं नाव कठीणगड असं आहे. आणि हा किल्ला मावळ तालुक्यात येतो. तर पवना लेक जे आहे त्याच्या एक्झॅक्ट मागं हा किल्ला दिसतो. आता आपण 1 वाजले ते आणि चढायला सुरुवात केली आहे. चढायला सुरुवात केल्या केल्याच इथं आहे वीरगळ. हे जे आहेत हे आहेत जे वीर स्वराज्याच्या रक्षणासाठी जाऊन ज्यांचं काय म्हणतात वीरगती प्राप्त झाली त्यांच्यासाठी स्मारक आहेत. इथं माहिती पण दिलेली आहे. आणि इकडे आता बसल्या ते ताक घेऊन विकायला. तुम्ही जर कधी आले तर या इथं भेटतील, घेऊ शकता. आणि खूप ऊन आहे त्यामुळे घ्यायची गरज पडणारच आहे. आपण येताना नक्कीच घेऊयात. आणि किल्ला सुरू झाल्या झाल्या अशा छोट्या छोट्याशा तुटक्या मुटक्या पायऱ्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेनंतर हा किल्ला 1657मध्ये स्वराज्यात सामील करून घेतला. या गडाचे उत्तुंग सुळके आणि काठिण्य पातळी बघून महाराजांनी किल्ल्याला कठीणगड असे नाव दिले. इसवी सन 1660मध्ये या प्रदेशाची जबाबदारी महाराजांनी नेतोजी पालकर यांच्याकडे दिली. इथून असा काही रोड आहे. पावसाळ्यात इथून भरपूर पाणी पडत असेल खरं तर, त्यामुळे चढायला थोडा अवघड जात असेल. पण आत्ता एकदम सुकलेलं आहे सगळं.
ओके, या ठिकाणी सुरू झाल्या आहेत पायऱ्या. आता आपल्याला सरळ सरळ वरती जायचं आहे. भरपूर ऊन आहे, त्यामुळे सोबत पाणी ठेवा. इथं आल्यावरती आहे चपेटदान मारुतीचे मंदिर. आपण ज्यावेळेस तिकोना किल्ल्यावर गेलतो त्यावेळेस पण सांगितलं की जो असा हात वर करून मारुती असतो तो चपेटदान मारुती आहे, म्हणजे चापट मारणारा मारुती. या ठिकाणी माहिती दिली आहे. तर ही जी चपेटदान मारुतीची मूर्ती आपल्याला दिसते, यामध्ये हनुमानाकडं गदा नसून इथं जे हे खंजीर आहे तो ठेवण्यात आलेला आहे आणि बाजूला बाजूबंद, गळ्यात काही रत्न आणि पायाखाली जे आहे ते राक्षसीन आहे. तर तिला मारताना, तिला चपेट मारताना हा मारुती आहे, त्यामुळं चपेटदान मारुती असं नाव आहे याचं. आणि ती जी राक्षसीन आहे तिचं नाव पन्नवती असं आहे. या ठिकाणी थोडासा अवघड पॅच आहे, त्याच्यासाठी इथं एक रशी दिलेली आहे. तर आता आपण वर जाऊयात. आणि इथं परत आहेत कात्यात कोरलेल्या पायऱ्या, ज्यांची पण नासधूस झालेली आहे. पण पाहिलं की मध्ये मध्ये कात्यात कोरलेल्या ज्या पायऱ्या आहेत त्या एकदम नीट आहेत आणि मध्ये मध्ये तुटलेल्या आहेत. तर 19व्या शतकात आहे ना, ब्रिटिशांच्या विरुद्ध युद्ध करायला फक्त मराठेच उरले होते आणि ब्रिटिशांना कळून चुकलेलं की त्यांची ताकद किल्ल्यांमध्ये म्हणून. मग त्यांनी काय केलं, आक्रमण करून ज्या पायऱ्या आहेत त्या तोडलेल्या, त्याचे काही जे काय म्हणतो आपण अवशेष आहे ते आपल्याला इथं दिसतात. तर किंवा गुगल केल्यावर पण आपल्याला त्याचे काही फोटो दिसतात, तर तुम्ही करू शकता. जर अजून काही माहिती जाणून घ्यायची असेल तर.
1665मध्ये मिर्झा राजा जयसिंगने या प्रदेशावर स्वारी केली. दिलेर खान आणि त्यांच्या सरदारांनी तुंग तिकोनाच्या आजूबाजूची गावे उद्ध्वस्त केली, परंतु ते किल्ले जिंकू शकले नाहीत. पुढे महाराज आणि मिर्झा राजा जयसिंग यांच्यात पुरंदरचा तह झाला. 40 किल्ल्यांपैकी 23 किल्ले मुघलांना द्यावे लागले, त्यात हा tung killa होता. कुबत खान सोबत हलाल खान यांनी 18 जून 1665 रोजी किल्ला ताब्यात घेतला. त्यावेळी मुघलांनी याचे नामकरण तपकी किंवा पतकी असे केले. काही काळानंतर हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा स्वराज्यात आणला होता. हा जो इथं पॅच होता तो सोडून वरती आल्यानंतर डाव्या साईडला वळायचं. इथं ही गुफा, जिथं तुम्ही म्हणजे 10 फुटाची गुफा आहे, तुम्ही राहू शकता. जर स्टे करायला तुम्ही आले तर ह्या गुफेमध्ये स्टे करू शकता. आणि भरपूर ऊन आहे त्यामुळे मी असं घातलं. मागं तुम्ही पाहू शकता किल्ल्यावर बरीच केळ्यांची झाडं आहे, पण सुकलेली आहे. तरी मला एक केळ भेटलं त्याच्यातून, हे मी घरून आणलं आहे. इथं काही भेटणार नाही अशा अपेक्षा ठेवून येऊ नका, भरपूर ऊन आहे. बरंचसं चालल्यानंतर आपण आलो आहे गडाच्या पहिल्या दरवाजापाशी, जो की कातळात कोरलेला एकदम त्या विटांनी ब्लॉक्सनी बांधलेला आहे. आता वर जाऊया. या ठिकाणी एक बुरुज होता, पण आता सगळं काम चालू आहे वाटतं, त्यामुळं सगळं इथं पसारा झालेला आहे. आणि इकडून जर आपण खाली गेलो तर जो खालचा बुरुज आहे तिकडं आपण जातो. तिकडं आपण खाली येताना जाऊयात. आणि आता वर जायचे आणि वर जायला तुम्ही रोड पाहू शकता.
आणि वर आल्यावर लगेच ह्या गडाचा दुसरा दरवाजा. इथं भरपूर सावली आहे, छान वाटतंय. आणि हा जो दरवाजा आहे, जो खालचा दरवाजा होता तो, आणि हा वरचा दरवाजा गायमुख आकाराचा दरवाजा आहे. या ठिकाणी माहिती पण लिहिलेली वाटतं. जीबी रचने हे हनुमानद्वार. दारातून आत आल्यावर दोन्ही बाजूला देवड्या आहेत, ज्या की सैनिकांना राहायला असायच्या. वरती आल्यावर ह्या दाराच्याच तो जो बोर्ड आहे त्याच्या मागं आपल्याला आणखीन एक हनुमानाची मूर्ती कोरलेली दिसून येते. त्यामुळेच याला जीबी रचनेचं हनुमानद्वार असं म्हणतात. थोड्या वेळापूर्वी जे आपण पहिलं द्वार पाहिलं ते, आणि तिथून लगेचच वर येऊन हे दुसरं दार आहे. तर ज्यावेळेस शत्रू सैन्य हमला करायचं त्यावेळेस त्यांना वाटायचं की दरवाजा तोडल्यावरती आता आपण शत्रूवर हमला करू, पण हे जे होतं ते वरती येऊन पुन्हा डाव्या बाजूला वळलेलं दुसरं द्वार आहे लगेच. तर यातून शत्रू सैनिकांची चकमक व्हायची की इथं तर सैनिक नाहीच आहेत म्हणून. या ठिकाणी मी सावलीला बसले आणि वरती आपल्याला जे टोक दिसतंय तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. तो आहे किल्ल्याचा लास्टचा टप्पा. आणि इथं काही पायऱ्या आणि आपण आलो इकडून, इकडं पण खाली पायऱ्या आहेत. आणि हा पूर्ण जो पॅच आहे हा सावलीमध्ये आहे, त्यामुळं इथं चालायला एकदम मस्त वाटत होतं. पण उन्हामुळं बाकीचं तर इकडं तुम्ही खाली पाहू शकता किती ऊन आहे. वरती आल्यावर या ठिकाणी आपलं गणपती बाप्पाचं मंदिर. या ठिकाणी काही माहिती दिलेली आहे की हे गणपती मंदिर आधी इथं नव्हतं, पण वरती कुठंतरी गणपती होता, त्यामुळं नंतर हे मंदिर इकडं बांधण्यात आलं. आणि इथंच आहे जवळच पाण्याची टाकी. आपण पुढं जाऊन पाहूयात. इकडं पण काही माहिती आहे. हे जे होतं ते कचेरी होती या ठिकाणी, म्हणजे आज आता आपण कोर्ट म्हणतो, तर ती या ठिकाणी होती त्या काळात.
तुंग देवीचे मंदिर गडाच्या सर्वात उंच टोकावर आहे. मंदिर छोटे असून मंदिराभोवती फक्त एक माणूस प्रदक्षिणा घालेल एवढीच जागा आहे. पुण्यापासून सुमारे 60 किलोमीटरवर असणारा kille tung हा आपल्या उत्तुंग सुळक्यांमुळे पर्यटकांना नेहमीच आकर्षित करतो. नैसर्गिक ताशीव कडे असल्यामुळे या किल्ल्याला फारशा तटबंदीची गरज पडली नाही. या गडाची उंची 3527 फूट असून किल्ल्याची चढाई सोपी आहे. मावळ खोऱ्यात अगदी घनदाट अरण्यात हा किल्ला वसलेला आहे, म्हणून हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारामध्ये मोडला जातो. गडाच्या सभोवताली पवना धरणाचे पाणी आहे, त्यामुळे गडावरून दिसणारा नजारा अतिशय सुंदर आहे.